Vitamin B twelve कमी होणं हे सध्या खूप कॉमन झालं आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शरीरातील महत्त्वाच्या कामासाठी लागणारं एक व्हिटॅमिन. तर आज आपण हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व काय असतं व व्हिटॅमिन बी ट्वेल्व शरीरात कमी झाल्यामुळे काय लक्षणं येतील व आपण कोणता आहार घेतला पाहिजे ज्यामुळे आपलं व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढेल, तर या विषयावर आज आपण बोलणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार, मी doctor Bharti, doctor Bharti homeopathy clinic या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. व्हिटॅमिन बी ट्वेल्व त्याला कोबालामाइन असे देखील म्हणतात. हे एक वॉटर सोल्युबल व्हिटॅमिन आहे. बी ग्रुपमधील सर्वात महत्त्वाचं व्हिटॅमिन हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व असतं. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं महत्त्वाचं कार्य म्हणजे D N A synthesis, amino acid व फॅटी ॲसिड चे चयापचयाचे कार्य करणं हे असतं. दुसरं महत्त्वाचं कार्य म्हणजे आपली मज्जासंस्था म्हणजे आपल्या नसांचं कार्य सुरळीत पार पाडणं असतं. तिसरं महत्त्वाचं कार्य म्हणजे आपल्या शरीरातील लाल रक्तपेशी तयार करणं हे असतं. तर असं हे महत्त्वाचं व्हिटॅमिन बी ट्वेल्व जेव्हा शरीरातून कमी होतं तेव्हा आपल्या शरीरामध्ये काय लक्षणं येत असतील बरं? तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं पहिलं काम असतं लाल रक्तपेशी तयार करणं. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झाल्यामुळे हे कार्य डिस्टर्ब होतं, त्यामुळे मेगॅलोब्लास्टिक ॲनिमिया होतो. सोबतच वीकनेस येणं, सततचा थकवा जाणवणं, सारखी चक्कर येणं किंवा थोडं जरी चाललं का लगेच दम लागणं किंवा हार्ट रेट फास्ट होणं, ब्लड प्रेशर कमी होणं, सतत अंगामध्ये आळस असणं असे काही लक्षणं आढळून येतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं दुसरं महत्त्वाचं काम असतं ते नसांचं कार्य सुरळीत पार पाडणं. आता हे कार्य डिस्टर्ब झालं तर स्नायूंमध्ये कमतरता येणं, वीकनेस येणं किंवा स्नायू बधीर होणं किंवा स्नायूमध्ये प्रचंड प्रमाणात वेदना जाणवणं, हातापायांना मुंग्या येणं, हातापायांची बोटं बधीर होणं किंवा सुन्न पडणं अशी लक्षणं येऊ शकतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं पुढचं लक्षण आहे वारंवार तोंड येणं, प्रचंड स्वरूपात डोकेदुखी होणं किंवा सिव्हिअर कंडिशनमध्ये तोल देखील जाऊ शकतो. मेंदूच्या फंक्शनसाठी व्हिटॅमिन बी ट्वेल्व खूप महत्त्वाचं असतं. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी झाल्यामुळे स्मरणशक्ती कमी होते, विचार करण्याची शक्ती देखील कमी होते, डिप्रेशन येतं, कन्फ्युजन होतं, असे काही मेंदू रिलेटेड सिम्पटम काही दिसतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे पोटाचे सिम्पटम, कॉन्स्टिपेशन, लूज मोशन किंवा पोट साफ न होणे असे देखील लक्षणं दिसू शकतात. तर हे व्हिटॅमिन बी ट्वेल्व का कमी होतं, काय कारणं असतात व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होण्याचे? तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होण्याचे दोनच महत्त्वाचे कारणं असतात. पहिलं कारण म्हणजे आपल्या खाण्यातून व्हिटॅमिन बी ट्वेल्व असणारे पदार्थच कमी जाणं किंवा व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं युक्त जे पदार्थ असतात तेच आहारात कमी असणं. आणि दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पुअर ॲब्सॉर्प्शन.
म्हणजे व्हिटॅमिन बी ट्वेल्व युक्त आपण फळं किंवा सर्व काही डाएट घेऊनही आपलं व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे कमी असणं, कारण त्याचं शरीरात ॲब्सॉर्प्शनच होत नाही. ॲब्सॉर्प्शनसाठी इंट्रेन्सिक फॅक्टर म्हणजे लायपोप्रोटीनची गरज असते. तर हे इंट्रेन्सिक फॅक्टर पुरेशा प्रमाणात तयार न झाल्यामुळे देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शरीरात कमी होऊ शकतं. तर हे इंट्रेन्सिक फॅक्टर का कमी होत असेल बरं? तर त्याचं पहिलं महत्त्वाचं कारण आहे ती अतिप्रमाणात अल्कोहोल किंवा दारूचे सेवन करणे, पित्ताच्या गोळ्या जास्त घेणे किंवा सिव्हिअर पित्ताचा जर त्रास असेल, डेली पित्ताची गोळी घ्यावी लागत असेल किंवा खूप जास्त वेळा चहा पिण्याची सवय असेल किंवा लिव्हर किंवा म्हणजे जठर आणि आपल्या आतड्यांसंबंधात काही आजार असतील, जठराच्या किंवा पचनसंस्थेच्या काही शस्त्रक्रिया झालेल्या असतील, तर या कंडिशनमध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं शरीरामध्ये ॲब्सॉर्प्शनच होत नाही. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे पदार्थ कितीही खाऊन व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शरीरात कमीच असतं. तर या व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे काय सोर्सेस असतात, आपण आहारात काय बदल केला पाहिजे जर आपलं व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी असेल तर? तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा सर्वात महत्त्वाचा सोर्स आहे म्हणजे नॉनव्हेजमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व खूप जास्त प्रमाणात असते. त्यामध्ये अंडी, फिश, चिकन, मटन अशा गोष्टी तुम्ही खाण्यातून वाढवू शकता. पण या व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे काही व्हेजिटेरियन सोर्सेस देखील असतात. प्राण्यांनी बनवलेले दूध, दुधामध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन बी ट्वेल्व असते. दुधापासून बनलेले बनलेले दही, ताक किंवा पनीर या गोष्टींमध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व पुरेशा प्रमाणात असतात. भाज्यांमध्ये मशरूम किंवा सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्यामध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व असते. फळांमध्ये ब्लूबेरी, ऑरेंज, ॲपल, केळी या देखील फळांमध्ये काही प्रमाणात व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे असते. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व वाढवण्यासाठी आपण नॉनव्हेजच खाल्लं पाहिजे असं काही महत्त्वाचं नाही आहे, कारण आपल्या पोटातील बॅक्टेरिया देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व बनवण्याचं काम करत असतात. त्यामुळे आपले पोटाची हेल्थ म्हणजे आपली गट हेल्थ जर नॉर्मल असेल, पोटाचं आरोग्य जर नॉर्मल असेल तरी देखील आपलं व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे नॉर्मल राहू शकतो. आपण शाकाहारी असून देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे नॉर्मलला असू शकतं जर तुमचा गट हेल्थ नॉर्मल असेल तर. पण जर तुम्ही व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे सोर्स असलेले पदार्थ खाऊन देखील तुमचं व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे कमी होत असेल तर त्याचं ॲब्सॉर्प्शनसाठी, त्याचं ॲब्सॉर्प्शन वाढवण्यासाठी होमिओपॅथीमध्ये काही मेडिसिन असतात, ते शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्व शोषण्यासाठी हे मदत करत असतात. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.